सांगलीत शनिवारपासून महासंस्कृती महोत्सव. जिल्हाधिकारी. राज्यातील विविध संस्कृतीचे आदानप्रदान, स्थानिक कलाकारांसाठी व्यासपीठ, स्वातंत्र्य लढ्यातील ज्ञात अज्ञात लढवय्यांची माहिती नागरिकांना झाली पाहिजे या उद्देशाने सांस्कृतिक कार्य विभाग व संचालनालय SANGLI जिल्हा प्रशासनातर्फे दिनांक दोन ते सहा मार्च या कालावधीत महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले की दोन मार्च रोजी कल्पद्रुम मैदान नेमिनाथ नगर येथे सायंकाळी सहा वाजता या महोत्सवाचे उद्घाटन होणार असून या दिवशी सायंकाळी सात वाजता गर्जा महाराष्ट्र हा कार्यक्रम आहे. ज्ञानेश्वरम भरतनाट्यम नृत्य धनश्री आपटे आणि शिष्यागणा, मर्दानी खेळ मल्लखांब प्रात्यक्षिक, गजीनृत्य आणि अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांचा कार्यक्रम. तीन मार्चला संगीत नाट्य रंग आणि दुसऱ्या सत्रात सायंकाळी सात ते नऊ पार्श्वगायिका वैशाली सामंत यांचा लाईव्ह कार्यक्रम. चार मार्च रोजी लोककला शाहिरी कार्यक्रम तसेच सायंकाळी सात ते नऊ या वेळेत आपली संस्कृती कार्यक्रम. पाच मार्चला सायंकाळी नृत्य संध्या असून भरतनाट्यम, कथ्थक, मंगळागौर खेळ सादरीकरण होणार आहे. सायंकाळी सात ते नऊ या वेळेत गुढी महाराष्ट्राची हा महाराष्ट्रातील सण परंपरेची गौरवशाली संस्कृतीचे सादरीकरण होणार आहे. सहा मार्च रोजी सायंकाळी पाच ते सात वाद्यरजनी कार्यक्रम होणार असून विविध लोकवाद्यांचे सादरीकरण होणार आहे. सायंकाळी सात ते नऊ श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील कला आविष्कार सादर करण्यात येणार आहे. दुर्मिळ तंतुवाद्य, हळद, बेदाना, हस्तकला आदींचे प्रदर्शन तर बचत गट त्याचबरोबर खाद्यपदार्थांचे सुमारे पन्नासहून अधिक स्टॉल लावण्यात येणार आहेत.
अ, नमस्कार, सर्व SANGLI जिल्ह्याच्या रहिवाशांना माझा नमस्कार. अ, महाराष्ट्र शासन सां सांस्कृतिक विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महासंस्कृती उत्सव असा एक पाच दिवसाचा कार्यक्रम SANGLI जिल्ह्यामध्ये घेत आहे की याचा तारीख आहे की मार्च दोन, तीन, चार, पाच आणि सहा. मार्च दोन ते सहा प्रत्येक दिवशी संध्याकाळी साडेपाच ते साडेनऊपर्यंत कल्पद्रुम ग्राउंड्स, नेमिनाथ नगर, SANGLI इथे महासंस्कृती उत्सव आयोजन करण्यात आलेली आहे. सदर कार्यक्रमामध्ये पाच दिवसा कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्यातील आणि विशेष करून SANGLI जिल्ह्यातील विविध प्रकारचे कला आणि संगीत, नाट्य, खाद्यपदार्थ आणि इतर अन्य कलाची प्रदर्शन होणार आहे. आणि त्याचबरोबर लुप्त होत चाललेल्या कलाच्या संदर्भात सुद्धा त्यांना आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याचबरोबर सांगलीमधला जेवढा स्थानिक कलाकार आहे त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात सुद्धा हा एक मोठा कार्यक्रम आपण घेतोय. तर त्याच्यामध्ये जवळपास तीनशे पन्नास सांगलीच्या विविध स्थानिक कलाकार त्याच्यामध्ये भाग घेणार आहे. तर मी याद्वारे सर्वांना आवाहन करतो की हा पाच दिवसामध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी जास्तीच्या जास्त लोकांनी सहभाग घ्यावी आणि हा हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये आपण आपला सहभाग द्यावी. आणि त्याचबरोबर उदाहरणार्थ आपल्याकडे पाच दिवसामध्ये प पहिल्या दिवशी गर्जा महाराष्ट्र आहे, दुसऱ्या दिवशी संगीत नाट्यरंग आणि वैशाली सामंतची लाईव्ह आहे, तिसऱ्या दिवशी लोककला शाहीर आहे आणि गुढी महाराष्ट्राची आहे, आणि चौथ्या दिवशी नृत्य संध्या आणि आपली संस्कृती आहे, आणि शेवटच्या दिवशी वाद्यरंजनी आणि श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरतील कलाविष्कार आहे. असा विविध प्रकारचा हा पाच दिवस लोकांना महाराष्ट्राच्या संदर्भात आणि त्यांची विविध संस्कृती आणि कलाच्या संदर्भात अधिक माहिती घेण्याच्या हा प्रयत्नाला सर्वांनी मदत करावी असा मी सर्व शासनाच्या वतीने विनंती करण्यात येतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.